मस्त असा लाल भोपळ्याचा शिरा बघून सुटलंय ना तोंडाला पाणी. चला तर मग बघूया त्याचं साहित्य. साहित्य अगदी मोजकंच आहे हो. लाल भोपळा मी कट करून त्याच्या सर्व बिया काढून स्वच्छ करून घेतला आहे. लाल भोपळा म्हणजेच काशी भोपळा उपासालाही वापरतात, त्यामुळे जर उपवासाला तुम्ही वेलची खात नसाल तर वेलची पावडर नाही टाकली तरी चालेल. ड्रायफ्रूट्स, साखर, साजूक तूप, वेलची पावडर इथे आपण वापरला आहे. हा शिरा झटपट होण्यासाठी मी याला कुकरमध्ये उकडला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिऱ्याला छान टेस्ट येण्यासाठी मी पाणी न टाकता कुकरमध्ये खाली पाणी टाकून डब्यात असाच हा वाफवून घेतला आहे. भोपळ्याचे डब्यात बसतील कुकरच्या असे लहान लहान पीसेस करायचे आणि यात पाणी न टाकता असाच तो ठेवून द्यायचा. नंतर कुकरमध्ये खालच्या बाजूला पाणी टाकायचे आणि हा डब्बा त्यात ठेवून द्यायचा आणि याच्या चांगल्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. तीन शिट्ट्यात अगदी मऊसूत भोपळा शिजून तयार होतो. कुकरच्या तीन शिट्ट्यात एकदम मऊसूत असा भोपळा आपला शिजून तयार झाला आहे. आता या शिजलेल्या भोपळ्याचा वरचावर आपण गर काढून घेऊन साल वेगळी करणार आहोत. स्मॅशरने हा गर आपण स्मॅश करून घेणार आहोत, त्यामुळे हा गर एकसारखा स्मूथ होईल. काशी भोपळ्याचा शिरा उपासालाही वापरला जातो, त्यामुळे आयत्या वेळेला उपासा दिवशी पाहुणे येणार असतील तर स्वीट डिश म्हणून हा खूप भन्नाट स्वादीचा शिरा आपल्याला बनवता येऊ शकतो. वेलची पावडर स्किप केली तर आपण हा उपासालाही वापरू शकतो. जर उपवासाला तुम्ही वेलची पावडर वापरत असाल तर वापरली तरी चालेल. आता एका जाड बुडाच्या कढईमध्ये आपण हा गर थोडासा पाणी सुकेपर्यंत भाजून घेणार आहोत. आता हा पाच ते सात मिनिट आपला गर भाजून झाला आहे आणि यातलं पाणी थोडंसं कमी झालं आहे. आपण यात टाकून घेणार आहोत साखर. जेवढा गर आहे त्यापेक्षा अगदी थोडीशी कमी अशी साखर टाकायची आहे, कारण मुळातच भोपळा हा थोडासा गोडसर असतो. जर तुमच्याकडे एक वाटी गर असेल तर तुम्ही पाऊण वाटी साधारण साखर यात टाकू शकता, त्यामुळे अगदी भरपूर गोडीचा असा शिरा तयार होतो. साखर टाकल्यानंतर हा आपला गर थोडासा पातळ होईल आणि त्यानंतर थोडासा पाच सात मिनिट परतला की परत हा घट्ट होईल. हा आता शिऱ्यासारखा घट्ट झाला की यात आपण टाकून घेणार आहोत साजूक तूप. आता आपण यात टाकून घेतला आहे साजूक तूप आणि अर्धा चमचा वेलची पावडर. साजूक तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी एक वाटी गरासाठी इथे तीन चमचे साजूक तूप टाकले आहे. मी ड्रायफ्रूट्समध्ये काजू टाकले आहे, तुम्हाला जे आवडते ते ड्रायफ्रूट्स तुम्ही यात ॲड करू शकता. हा शिरा असा अफलातून टेस्टला लागतो की एकदा खाल्ला की सारखा खावासा वाटेल. आणि हां, हा उपवासाला चालतो, त्यामुळे उपवासाला काय स्वीट डिश करावी हा प्रश्नही उरणार नाही. तर करून बघा हा मस्त लाल भोपळ्याचा म्हणजेच काशी भोपळ्याचा शिरा. असा मस्त हा भोपळ्याचा शिरा बनवून बघा, आवडला तरच लाईक आणि कमेंट करा बरं का. संपूर्ण रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रमाणासह दिलेली आहे. आणि हं, लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.